तर मंडळी, आता सध्या परीक्षेच्या वेळामध्ये मुलांवर अभ्यासाचं खूप दडपण असतं. ते सतत एका स्ट्रेसखाली वावरत असतात आणि या स्ट्रेसमुळे मुलांचा अभ्याससुद्धा व्यवस्थित होत नाही. तर स्ट्रेस कमी करण्यासाठी मी आज एक जबरदस्त रेसिपी शेअर करत आहे, जी आहे एनर्जी चॉकलेट बार. अतिशय न्यूट्रिशियस असं हे चॉकलेट आहे आणि हे चॉकलेट खाल्ल्यामुळे मुलांना खूप फायदा होणार आहे. तर चला मग सुरू करूया. तर हे चॉकलेट बार बनवण्यासाठी एका पॅनमध्ये मी घेतले आहेत पंपकिन सीड्स. ह्या जे सीड्स मी वापरले आहेत त्याचं प्रमाण तुम्ही आपल्या आवडीनुसार घेऊ शकता. पंपकिन सीड्समध्ये जास्त प्रमाणामध्ये मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट असतं, त्यामुळे ते ब्रेनवरचं स्ट्रेस कमी करण्यासाठी खूप हेल्पफुल आहे. सोबतच मी इथे घेतलं आहे सनफ्लॉवर सीड्स आणि एक चम्मच मी घेतला आहे फ्लॅक्स सीड्स म्हणजे जवस. जवसमध्ये सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये कॉपर असतं, ते आपलं ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप मदत करतं. आणि इथे घेतले आहेत मी पिस्ता, जे शेलवाले म्हणजे कवरवाले जे पिस्ता असतात ते घ्यायचे आहे. पिस्तामध्ये ल्युटीन आणि झियाझॅन्थिन हे पदार्थ असतात जे इम्प्रूव्ह करतात eye coordination to the brain. सोबतच इथे घेतलेले आहेत अक्रोड. अक्रोडसुद्धा ब्रेन डेव्हलपमेंटसाठी खूप फायदेशीर असतात. अभ्यास करणाऱ्या मुलांना रोज हे सालवाले पिस्ता 10 दिले तरी त्यांचं स्ट्रेस कमी करण्यासाठी आणि मेमरी वाढण्यासाठी मदत होईल. तर हे सगळ्या सीड्स जे आहे लो फ्लेमवर रोस्ट करून घेतलेले आहेत साधारणतः 2 मिनिटासाठी वगैरे. हे सगळ्या सीड्स रोस्ट झाले की यामध्ये शेवटी टाकायचं आहे चिया सीड्स. चिया सीड्स हे रिच इन अँटीऑक्सिडंट असतं आणि त्यामध्ये सुद्धा ओमेगा 3 फॅटी ॲसिड असतं. चिया सीड्स आपण शेवटी टाकले आहे कारण आधी टाकल्या असत्या तर त्या जास्त भाजल्या गेल्या असत्या, लवकर जळल्या असत्या, म्हणून चिया सीड्स टाकून एखाद्या मिनिटासाठी या सगळ्या सीड्स रोस्ट करून घ्यायच्या. आता हे सगळ्या सीड्स व्यवस्थित रोस्ट झालेले आहे, याला थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या जारमध्ये ट्रान्सफर करून याचं एकदम पल्स मोडवर पावडर तयार करून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही, एकदम जाडसर असं पावडर तयार करायचं आहे, बिलकुल अशा प्रकारे. तर बघा, पल्स मोडवर ह्या सगळ्या सीड्सचं पावडर तयार करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे हे जाडसर असं पावडर तयार झालेलं आहे. आता यामध्ये 10 ते 12 डेट्स घालायचे आहेत. कुठलेही सॉफ्ट डेट्स वापरू शकता तुम्ही. त्या डेट्सच्या बिया काढून घ्यायच्या आणि यामध्ये आता हे डेट्ससुद्धा पल्स मोडवर मिक्सरला फिरून घ्यायचे. कुठल्याही प्रकारचं साखर, गूळ किंवा स्वीटनर टाकलं नाही आहे, नॅचरल स्वीटनरनी याला गोडवा येणार आहे. तर डेट्स टाकून पल्स मोडवर फिरून घेतलं आणि असं पावडर तयार झालंय. आता एका पॅनमध्ये 1 चम्मच साजूक तूप घ्यायचं. तूप गरम झालं की यामध्ये तयार केलेलं जे सीड्स आणि डेट्सचं पावडर आहे ते घालायचं आणि लो फ्लेमवर 1 ते 1.5 मिनिटापर्यंत हे छान फिरवत फिरवत परतून घ्यायचं किंवा जोपर्यंत हे जे पावडर आहे याला थोडं बाइंडिंग येत नाही तोपर्यंत.
तर 1.5 मिनटं मी रोस्ट करून घेतलं आहे आणि तुम्ही बघू शकता हे थोडं ओलसर वाटत आहे. स्पॅच्युलाने जेव्हा आपण पॅनमध्ये त्याला दाबतोय तर एक प्रकारचं बाइंडिंग आलं आहे, म्हणजे हे जे पावडर आहे ते परतून झालेलं आहे. गॅस बंद करून घेऊ आणि हे पावडर बाजूला ठेवून देऊ. हा चॉकलेट सेट करण्यासाठी मी इथे केक मोल्ड वापरत आहे. तुम्ही हे ताटामध्ये, प्लेटमध्ये सुद्धा सेट करू शकता. केक मोल्डला मी पॅचमेंट पेपरने लाईनअप करून घेतले जेणेकरून चॉकलेट आपलं खाली चिपकणार नाही. यामध्ये तयार केलेलं जे सीड्सचं मिश्रण आहे जे आपण परतून घेतलं होतं ते टाकायचं आणि फ्लॅट चम्मचच्या मदतीने किंवा असा स्पॅच्युला वापरून हे मिश्रण केकच्या मोल्डमध्ये असं छान सेट करून घ्यायचं, दाबून घ्यायचं, दाबून दाबून असा स्लॅब तयार करून घ्यायचा. तर इथे बघू शकता तुम्ही एकदम मस्त असा स्लॅब तयार झालेला आहे, मिश्रण मस्त सेट झालेलं आहे. याला बाजूला ठेवून देऊया आणि या मिश्रणावर टाकायसाठी आता चॉकलेट वापरायचं आहे आपल्याला. तर कुठल्याही चांगल्या क्वालिटीचं डार्क चॉकलेट घ्यायचं आहे आणि चॉकलेट अशा प्रकारे बारीक चॉप करून घ्यायचं जेणेकरून लवकर मेल्ट होईल. डार्क चॉकलेटमध्ये आयझोफ्लेविन आणि पॉलिफिनॉल्स असतं, जे काय करतं ब्रेनचं स्ट्रेस कमी करण्यासाठी मदत करतं. त्यामुळे हे चॉकलेट मुलांना देणं सुद्धा चांगलं आहे. आता हे जे चॉकलेट आहे ते मायक्रोवेव्हमध्ये मी 30 ते 40 सेकंदासाठी मायक्रोवेव्ह करून घेतलं आहे. जर तुमच्याकडे ओव्हन नसेल तर तुम्ही हे डबल बॉयलर मेथडने सुद्धा मेल्ट करून घेऊ शकता. तर चॉकलेट मेल्ट झाल्यानंतर असं त्याला फिरून घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नको, असं स्मूथ असं बॅटर तयार करून घ्यायचं. नंतर जो आपण सीड्सचा स्लॅब तयार करून ठेवला होता त्यावर हे चॉकलेट टाकून घ्यायचं. चॉकलेट एका जागेवर टाकलं तरीही चालेल. नंतर एखादा फ्लॅट स्पॅच्युला किंवा फ्लॅट चम्मचनी अशा प्रकारे हे चॉकलेट या स्लॅबवर एकदम थिन लेअर पसरून घ्यायची, एकदम जाडसर लेअर करायची नाहीये. याच्यावर चॉकलेटची लेअर पसरून झाली की वरून गार्निशिंगसाठी मी काही सीड्स टाकताय, पंपकिन सीड्स आणि सनफ्लॉवर सीड्स टाकले. तुम्ही इथे ड्रायफ्रुट्स पण चॉप करून गार्निशिंगसाठी वापरू शकता. सीड्स टाकल्यानंतर याला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये 10 ते 15 मिनिटं ठेवायचं आणि मी फ्रीझरमध्ये ठेवलं होतं. फ्रीझरमध्ये 10 मिनिटातच हे सेट झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता इझिली केक मोल्डमधून निघालं आहे, कारण पॅचमेंट पेपर लावला होता आणि पॅचमेंट पेपरला सुद्धा हे बिलकुलही चिपकलेलं नाही आहे. बघा एकदम इझिली याचा पूर्ण स्लॅब निघालेला आहे. आणि हे बघा हे आपलं एकदम न्यूट्रिशियस असं स्ट्रेस कमी करणारं चॉकलेट तयार झालेलं आहे. आपल्या आवडत्या शेपमध्ये तुम्ही कापू शकता. मी आज इथे लांब अशा स्ट्रीपमध्ये कापलेलं आहे. तुम्ही स्क्वेअरमध्ये सुद्धा कापू शकता. फक्त कापताना चाकू जो आहे तो एकदम धारदार घ्यायचा, कारण चॉकलेट जे आहे वरचं कडक झालेलं आहे. तर बघा हे एकदम मस्त न्यूट्रिशियस चॉकलेट तयार झालेलं आहे. असं चॉकलेट जर मुलांना दिलं तर त्यांचा स्ट्रेस कमी व्हायला खूप मदत होते आणि हे चॉकलेट खूप पौष्टिक आहे. त्यामुळे मी तर म्हणेल की एक्झाम पिरियडमध्येच काय, नेहमीच हे चॉकलेट आपल्या मुलांना खायला दिलं पाहिजे, कारण मुलांना आजकाल अभ्यासाचं खूप स्ट्रेस आहे. त्यांचं स्ट्रेस कमी करणारे हे चॉकलेट आहे. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये सांगा.